Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Stomata. स्टॉमेटाचा मराठीत अर्थ प्ररंध्र, श्वासछिद्र, काही साध्या जीवजंतू मुखासारखा असणारा भाग, मुख किंवा त्वग्रंध्र होत आहे. स्टॉमेटाला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Stomata are not required in water plants. दुसरा वाक्य आहे, Plants breathe out moisture through tiny pores called stomata. तिसरा वाक्य आहे, The opening of stomata seems to be an energy consuming process. चौथा वाक्य आहे, The distribution of trichome and stomata in the leaf was not even. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.